आज शनिवार तेरा जुलै दोन हजार चोवीस. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या बारा प्रेषितांना म्हणाला, गुरुपेक्षा शिष्य थोर नाही आणि धन्यापेक्षा दास थोर नाही. शिष्याने गुरुसारखे आणि दासाने धन्यासारखे व्हावे, इतके त्यास पुरे. घरधन्यास बालजबूल म्हटले तर घराच्या माणसांना कितीतरी अधिक म्हणतील. यास्तव त्यांना भिवू नका, कारण उघडकीस येणार नाही असे काही झाकलेले नाही आणि कळणार नाही असे काही गुप्त नाही. जे मी तुम्हास अंधारात सांगतो ते उजेडात बोला आणि तुमच्या कानात सांगितलेले जे तुम्ही ऐकतात ते घराच्या गच्चीवरून घोषित करा. जे शरीराचा घात करतात पण आत्म्याचा घात करावयास समर्थ नाहीत त्यांना भिवू नका, तर आत्मा आणि शरीर या दोहांचा नरकात नाश करावयास जो समर्थ आहे त्याला भ्या. दोन चिमण्या दमडीला विकतात की नाही? तथापि तुमच्या पित्या वाचून त्यातून का एकही भूमीवर पडणार नाही. तुमच्या डोक्यावरचे सर्व केस देखील मोजलेले आहेत, म्हणून भिवू नका. पुष्कळ चिमण्यांपेक्षा तुमचे मोल अधिक आहे. जो कोणी माणसांसमोर मला पत्करील त्याला मीही आपल्या स्वर्गातील पित्यासमोर पत्करीन. पण जो कोणी माणसांसमोर मला नाकारेल त्याला मीही आपल्या स्वर्गातील पित्यासमोर नाकारीन. चिंतन. आजच्या शुभवर्तमानात भिवू नका हे शब्द प्रभूने तीन वेळा उच्चारलेले आहेत. मूळ विषय आहे प्रेषित कार्य करीत असताना येणारे छळाचे प्रसंग. हा छळ केवळ शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या केला जाऊ शकतो. मनुष्य जरी आध्यात्मिकदृष्ट्या बलसंपन्न असेल तर त्याच्या आध्यात्मिक छळ होणे शक्य नाही. देवाचे कार्य करीत असताना ही आली मोठी मरिया माऊली, हा स्वतःला पवित्र समजतो अशा शब्दात माणसाला हिणविण्याचा प्रयत्न केला जातो. काही वेळा शारीरिक छळ सुद्धा केला जातो. संतांना हत्तीच्या पायाखाली चिरडण्यात आले, घोड्याच्या शेपटीखाली बांधण्यात आले, सिंहाच्या गुहेत किंवा पिंजऱ्यात टाकण्यात आले, उकळत्या तेलाच्या कढाईत टाकण्यात आले, डोंगरकड्यावरून खाली दरीत फेकण्यात आले, करवतीने चिरले गेले, तरवारीने छाटण्यात आले, भाल्याने भोसकण्यात आले, त्यांना दगडमार करण्यात आला, त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न केला गेला, त्यांच्यावर खोटे नोटे आरोप करण्यात आले. तरीही त्यांची संख्या वाढतच गेली, कारण प्रभू म्हणतो त्याप्रमाणे त्यांच्या डोक्यावरचे केस देखील ज्या देवाने मोजलेले आहेत तो देव त्याचे रक्षण करीत होता. ख्रिस्ती जीवन जगात असताना मला कोणकोणत्या छळाला समोर जावे लागेल, ज्याला माझा कोणता प्रतिसाद असतो?